श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडचे विठामाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कराडमध्ये रक्षाबंधन दिनानिमित्त राख्या तयार करून जवानांना तसेच वृक्षबंधन कार्यक्रम विद्यालयात साजरा करण्यात आला. विद्यालयातील एन सी सी गाईड कार्यानुभव व गुरुकुल विभागाच्या इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थिनींनी कागद, दोरा, मणी आणि टाकाऊ वस्तूपासून पर्यावरणपूरक तयार केलेल्या राख्या सीमेवर रक्षण करणाऱ्या जवानांना आणि वृक्षबंधन असा आगळावेगळा तसेच प्रेरणादायी उपक्रम घेण्यात आला. वृक्षांना राखी बांधून वृक्षांचे रक्षण, संवर्धन, पर्यावरणपूरक सण साजरा करण्याचा संदेश विद्यालयाच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सौ विश्रांती देसाई यांनी विद्यार्थिनींना रक्षाबंधन निमित्त दिला. संस्थेचे अध्यक्ष व सचिव जयंत काका पाटील, खजिनदार संजय बदियानी आणि संस्थेचे पदाधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले.